सकाळच्या नाश्त्यासाठी असो वा संध्याकाळच्या नाश्त्यासाठी रोज रोज काय करायचं हा प्रश्न तुम्हाला सुद्धा पडतो. तर चला मग आज आपण नाश्त्यासाठी झटपट तयार होणार ब्रेड कटलेट कसे बनवायचे याची रेसिपी पाहू. नमस्कार, तुमच्या आमच्या कुकिंग शोमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. ब्रेड कटलेट बनवण्यासाठी इथे मी दोन बटाट्यांना उकडून स्मॅश करून घेतले आहे. आता आपण या बटाट्यांमध्ये एक मीडियम साईजचा बारीक चिरून घेतलेला कांदा, एक बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची, एक टीस्पून हळद, एक टेबलस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर, एक टीस्पून चाट मसाला, चवीपुरते मीठ, एक टेबलस्पून लिंबूचा रस. येथे तुम्ही लिंबूच्या रसच्या ऐवजी आमचूर पावडरचा सुद्धा वापर करू शकता. बारीक चिरून घेतलेली अर्धी वाटी कोथिंबीर. आता आपण यामध्ये दोन ब्रेडला अशा प्रकारे हाताच्या मदतीने कुस्करून टाकून घेणार आहोत. याआधीसुद्धा मी ब्रेडच्या वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपी तुमच्यासोबत शेअर केल्या आहेत, त्यांची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तुम्ही जाऊन चेक करू शकतात. ब्रेड टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. आता आपले हे बटाट्याचे व ब्रेडचे मिश्रण चांगल्या प्रकारे मिक्स करून झाले आहे. आता आपण याचे कटलेट बनवून घेऊ. कटलेट बनवताना इथे मी गोल आकारामध्ये बनवत आहे. तुम्हाला जो आकार हवा असेल तर तुम्ही त्या आकारामध्ये कटलेट बनवू शकता. आता अशाच प्रकारे आपण संपूर्ण पिठाचे कटलेट बनवून घेऊ. तुम्हा सर्वांना जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर रेसिपींना लाईक करा आणि शेअर करा व अशाच नवनवीन रेसिपींसाठी आपल्या कुकिंग शो रेसिपी या चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबत शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला येणाऱ्या सर्व नवीन रेसिपींचे नोटिफिकेशन सर्वात पहिले मिळेल. आता आपले संपूर्ण पिठाचे कटलेट बनवून झाले आहे. आता आपण हे कटलेट बाजूला ठेवून देऊ. आता इथे मी दोन टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर एका वाटीमध्ये घेतले आहे. आता आपण या कॉर्नफ्लॉवरमध्ये थोडेसे पाणी टाकून हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपली कॉर्नफ्लॉवरची स्लरी बनवून तयार आहे. आता आपले कटलेट छान असे कुरकुरीत होण्यासाठी इथे मी दोन टेबलस्पून ब्रेड क्रम्स घेतले आहेत. तुम्ही इथे ब्रेड क्रम्सच्या ऐवजी कॉर्नफ्लेक्सचा सुद्धा वापर करू शकता. आता आपण बनवून घेतलेल्या कॉर्नफ्लॉवरच्या स्लरीमध्ये बनवून घेतलेले कटलेट डीप करून घेऊ. त्यानंतर आता आपण या कटलेटला चांगल्या प्रकारे ब्रेड क्रम्स लावून घेऊ. आता अशाच प्रकारे आपण संपूर्ण कटलेटला ब्रेड क्रम्स लावून घेणार आहोत.
आता आपल्या संपूर्ण कटलेटला ब्रेड क्रम्स लावून झाले आहे. आता आपण लगेच हे कटलेट तळण्यासाठी घेणार आहोत. जर तुम्हाला हे कटलेट गरम गरम खायचे असेल तर तुम्ही अशा प्रकारे कटलेट बनवून फ्रीजरमध्ये सुद्धा ठेवू शकतात व तुम्हाला जेव्हा लागेल तेव्हा तुम्ही ते तळू शकतात. जर तुम्हाला हे कटलेट डीप फ्राय करायचे नसेल तर तुम्ही ते शालो फ्रायसुद्धा करू शकतात. आता आपण या कटलेटला दोन्ही बाजूने छान प्रकारे क्रिस्पी असे होईपर्यंत तळून घेणार आहोत. दोन मिनिटांनंतर आता आपण कटलेट एका बाजूने पलटी करून घेऊ. अशाच प्रकारे कमी गॅसवर आपण दोन्ही बाजूने कटलेटला छान असे क्रिस्पी होईपर्यंत तळून घेऊ. तीन ते चार मिनिटांनंतर आता आपले कटलेट दोन्ही बाजूने छान असे क्रिस्पी तळले गेले आहेत. आता आपण हे कटलेट तेलामधून काढून घेऊ. गरमागरम असे ब्रेडचे कटलेट बनवून तयार आहे. ब्रेड कटलेटची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.